हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Kavita nagude blog या चॅनलमध्ये. तर कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत?
मस्त आणि मजेत का?
आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत.
आम्ही पण मस्त आणि जवळच आहेत.
तर उद्या आहे प्रांजलचा वाढदिवस.
तुम्ही नक्कीच पहा माझा हिरो.
हां, आणि सगळ्यांनी मला विश पण करा, चांगले चांगले आशीर्वाद द्या माझ्या प्रांजलसाठी. तर
आणि मम्मीच्या पुढच्या वर्षी बर्थडे तो बी वागतो का बन्नी.
हां,
आणि सकाळी बी पप्पाचा बर्थडे तो बी बाबांनी.
सगळ्यांचा बड्डे येतो वर्षामध्ये, आहे की नाही?
आणि ना दादाचा बी बर्थडे वर्षामध्ये.
हां, या वर्षामध्ये सगळ्यांचे बड्डे, दरवर्षीच येतात सगळ्यांचे बड्डे. तर आता प्रांजलचा पण बड्डे आला आहे उद्यावरच आणि आता मी चालले.
आता आम्ही ना केक घ्यायला चालले. सकाळी ठेवायचंय माझा बर्थडे आणि माझं नावही ठेवायचंय.
अरे नाव नाही ठेवायचं बाळा, बड्डे आहे. तर बड्डेसाठी केक मी घरीच बनवणार आहे. तर केकचं प्रीमिक्स, केकचं व्हिपिंग क्रीम आणि डेकोरेशनचे बॉल वगैरे आणायचे आहेत.
आणि ते बी आणायचंय.
तर म्हटलं चला प्रांजल मी बोलती ना बाळा, थांब ना जरा.
आणि सकाळी आणि ना तुम्ही नक्कीच पाहा का नाही आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
हां, तर आहे ना, तर आता डेकोरेशनचं सामान तर आणलेलं आहे आणि तिला ड्रेस पण घ्यायचं आहे आज आणि केकचं सामान पण आणायचं आहे. तर म्हटलं केक घरचे घरी, हो केक, हो ना, मोठाच बड्डे करणार ना आता, केक आणायचा.
मोठं करणार आहे, मोठं करणार. अरे कॅमेरा ग.
कॅमेरा मोठा करू. हां, प्रांजल दिसत नाही आहे. तर तिच्या मैत्रिणींना बोलवायचे, त्यांच्या आईंना, त्या ताईंना, त्यांना सगळ्यांना बोलवायचे.
हा नाही, त्यांनी नाही.
आंटीन त्या असणार आहेत. तर असं होणार आहे, थोडे थोडे घरातले घरातच करायचं आहे, पण छान करू असं चाललं आहे. आणि तर चला आता प्रांजलच्या बड्डेचं सामान मी काय काय घेणार आहे ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा आणि ड्रेस पण कसा घेणार आहे ते पण व्हिडिओमध्ये पुढे बघा. तर चला आता आम्ही चाललो आहे मार्केटला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
इकडे बघ. प्रांजलच्या बड्डेची शॉपिंग करून आणले, 2 ड्रेस पण आणले, कारण की मार्केटला पण खूप गर्दी आहे, ऊन होतं, मग त्याच्यामुळे मी काही बाहेरचं शूटिंग काढलं नाही. म्हटलं घरी आल्यावर निवांत तुम्हाला दाखवता येईल काय काय आणलं आहे ते. तर बघा, क्रश आणले, केसर पिस्ता क्रश आहे. तर याचं मी अजून काय केक बनवलं नाही, मग म्हटलं चला काहीतरी नवीन फ्लेवरचा केक बनवूया यावेळेस. आणि एवढा क्रश आणलं आहे, हे 150 रुपयाचं बॉटल आहे, होलसेलमध्ये भेटलं आहे त्याच्यामुळं. तर नाहीतर याची प्राईज आहे 310 रुपये, 150 रुपयाला भेटले. आणि छान आहे, छान आहे, पण कसं आहे मग त्याची टेस्ट वगैरे कशी ते अजून काही माहिती नाही आहे, कारण की पहिल्यांदाच बनवती आहे.
तर ट्रोपोलाईटची व्हिपिंग क्रीम आणली आहे, ही 1 किलोची आहे. तर याच्यामध्ये पण अर्धा अर्धा किलोचे 3 ते 4 केक आरामशीर होतात. पण आपल्याला काही सेल करायचं नाही आहे, घरगुती वापरायचे, त्याच्यामुळे मी भरपूर क्रीम वापरते. त्याच्यानंतर बघा हे आणले व्हेनिला प्रीमिक्स आहे, अर्धा किलोचं पॅकेट आणले, असं 1 किलो आणले. तर हे 2 पॅकेट आणलेत आणि कलर आणले. हे बघा लिक्विड कलर नव्हता त्यांच्याकडं, पावडर फॉर्ममध्ये होता. म्हटलं आता सध्या जो आहे तो द्या, कारण की इकडं तिकडं हिंडत बसायला एवढा टाईम नाही आहे, त्यामुळे म्हटलं जो आहे तो द्या. त्याच्यानंतर प्रांजलला फिंगर चिप्स खूप आवडतात, फ्रेंच फ्राईज, तर तिच्यासाठी हे फ्रेंच फ्राईज आणलेत एवढे मोठे, 2.5 किलोचं पॅकेट आहे. तर आता तळले तिने लगेच, तळून मला दे म्हटली पहिले खायला, मला बसून पण दिलं नाही आल्यावरती. तर मी तिला फ्राय करून दिलं, म्हणजे तळून दे, तेलामध्ये तळायचे आणि आपलं सॉससोबत खायचे, तर तिला ते खूप आवडतात, मग ते पण आणले. तर आता मी केक बनवणार आहे संध्याकाळी. तर आत्ताच आले, तिचा ड्रेस वगैरे कसा आहे ते तुम्हाला दाखवते मी आता. चला ड्रेस बघूया प्रांजलचा कसा आहे. तर प्रांजलसाठी 2 ड्रेस आणलेत आणि तिच्या दादाचं लग्न पण आहे, म्हटलं लग्नाला पण घालायला होईल, हळदीला पण होईल आणि बर्थडे पण होईल, अशा नियोजनाने मग मी तिला ड्रेस घेतला आहे. कारण की लग्न आलं एका महिन्यावरती आणि परत परत ड्रेस घ्यायचं, परत तेच शॉपिंग करायचं. आणि मुलांना, तिला तर शक्यतो घरामध्ये नाईट ड्रेससारखं टी शर्ट आणि पॅन्ट लागते ते प्लेनमध्ये, तर तिला असलं हाजर गजर काय घालत नाही, जास्त टिकल्याचं काय घालत नाही, त्यामुळे हे ड्रेस जे आहे ते तसेच पडतात. मग अजून पण पहिल्या बड्डेचा ड्रेस, पहिल्या नाही मागच्या वर्षाच्या बड्डेचा ड्रेस आहे, त्याच्या पाठीमागच्या वर्षाचा बड्डेचा ड्रेस आहे, एक दोन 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 वेळा घालते. मग ते मी भावाच्या मुलींना देऊन टाकते, ते घालतात शेतामध्ये, पण ती जास्त घालत नाही, ते ड्रेस खराब पण होत नाही, जशाचे तसे असतात. त्यामुळे मग ह्यावेळेस एकच घ्यायचा होता, पण मग म्हटलं परत 15-20 दिवसांनी परत तेच चला ड्रेस घ्यायला, चला ड्रेस घ्यायला, त्यापेक्षा म्हटलं आलं आहे शॉपमध्ये तर असं घ्या की तिचा बड्डे पण होईल आणि तिला लग्नात पण घालता येईल तो ड्रेस, हळदीला घालता येईल, लग्नात घालता येईल, असे 2 ड्रेस घेतले मग. तर एकच घालणार आहे उद्या सध्या. तर कोणता घालणार आहे ते दाखवते. हा येल्लो कलरचा ड्रेस आहे बघा, असं स्लीव्ज आहे इथं ॲडजस्टेबल, असं येल्लो कलरचा ड्रेस आहे आणि त्याच्यावरती व्हाईट कलरची लेगीज आहे.
तर हा घातलेला पण तिने, हा घातलेला पण तिने ड्रेस हा तिला खूप छान वाटत होता. तर व्हिडिओमध्ये थोडासा कमी येलो दिसतोय, म्हणजे नाही का थोडासा फिक्का फिक्का दिसतोय, पण हा डार्क येलो आहे. तर बघा डिझाईन पण छान आहे आणि कसं हादीला पण घालायला होईल. मग हादीला मी उद्या बड्डेला घालणार आहे आणि डायरेक्ट लग्नाच्या दिवशी, हादीच्या दिवशी घालणार आहे. तर हा झाला हादीला पण आणि बड्डेला पण. आणि अजून एक घेतलं आहे, तर फ्रॉक टाईप आहे. तिथं चालू होतं परी फ्रॉक, परी फ्रॉक, परी फ्रॉक, तर परी फ्रॉकच आहे बघा असलं आहे. आणि ते नवीन साड्या आल्यात ना आपल्या ऑर्गेन्झामधल्या, तसा ऑर्गेन्झामधला हा नवीन ड्रेस आहे. नवीन फॅशन आली आहे या ड्रेसची. तर छान वाटलं मला, लाईट वेट आहे, जास्त काही झगरमगर नाही आहे, त्याच्यामुळे हा मग आता हा काय बड्डेला घालणार नाही आहे मी, तर हा तिला डायरेक्ट लग्नात घालेल, म्हणजे कसं लग्न पण होईल. आणि तिने जर आत्ता उद्या जर घातला ना हा ड्रेस, तर त्याच्यावरती लगेच केकचे डाग लागणार, काय क्रीम लागणार, त्यामुळे मग मी ते येलोवाला घातला तर तो वॉश पण करता येईल, शाईन वगैरे पण जाणार नाही. पण हा जो आहे हा म्हटलं लग्नात घालूया. तर झाले लग्नाची पण शॉपिंग झाली, बड्डेची पण शॉपिंग झाली. आणि प्रांजलचं चालू आहे फिंगर चिप्स खायचं काम. काय बोलवते का नाही आम्हाला खायला? तर आज आहे चतुर्थी, त्याच्यामुळे उपवास पण आहे, स्वयंपाक पण लवकर संध्याकाळी करायचं आहे. आणि आज शिवजयंती आहे आमच्या इथं पिंपरीमध्ये. तर आमच्या इथं तिथीप्रमाणे शिवजयंती सेलिब्रेट केली जाते, तर खूप धूमधडाक्यात साजरी होणार आहे. जमलेच तर मी जर गेले तर तिथला पण तुम्हाला व्हिडिओ पुढे दाखवेल, पण शक्यतो मला नाही जमणार, कारण की केक वगैरे पण बनवायचे, सगळं तयारी करून ठेवायची. आणि उद्या तर दिवस पुरणार नाही, असं कामात जाणार, सगळ्यांना बोलवायचं, सगळ्यांना फोन करायचे. तर चला आजचा ब्लॉग आहे शॉपिंगचा प्रांजलच्या. आता.